प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश्वर जाणिये गा. ऐसे तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश, ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न तो हा गजानन मायबाप. कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेला असा परमात्मा व्याप्त असणारा तो हा गजानन मायबाप जो सर्वांचा आहे, ब्रह्मा विष्णू महेश यांनासुद्धा उत्पन्न करणारा आहे. म्हटलंय ना, ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी. आम्ही सहज एकमेकाला विचारतो की गणपती बसवला का, गणपती बसवला का, गणपती बसवला का? अहो एवढं सहज आहे का देवाला आम्ही बसवणं? एवढं सहज आहे का, सोपं आहे का देवाला आम्ही बसवणं? अहो देवाने आम्हाला या धर्तीवरती आणून बसवलं आहे. देवाने हे सर्व सृष्टी बसवलेली आहे. आम्ही कोण, काय आमची लायकी आहे की आम्ही त्याला बसवू शकतो, आम्ही त्याला उठवू शकतो? नाही, मुळात तसं नाहीच आहे. आमच्या संसाराची घडी बसवण्यासाठी म्हणून तो वर्षातनं एकदा तुम्हाला दर्शन देत असतो निराकार रूपाने. खरं तर शाडूची माती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती म्हणजे गणपती नसतो. त्या उत्सवातलं तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान म्हणजे तो गणपती असतो. खरं तर एकमेकाचा आदर सन्मान करून अतिथी देवो भव म्हणून दर्शन घ्यायला येणाऱ्या लोकांचं तुम्ही स्वागत करता आणि त्यांना खरं तर प्रसाद म्हणून काहीतरी खाऊ घालता. खरं तर तिथं तुमची भक्ती पूर्ण होते. त्यांच्या समाधानात खरं तर गणपती असतो. खरं तर गणपती या शब्दाचा जर अर्थ आम्हाला उमजला तर भरपूर काय उलगडा होईल. गण म्हणजे सुरुवात आणि पती म्हणजे विश्वाचा मालक. म्हणून म्हटले ब्रह्मा विष्णू हर. समर्थ बघा दासबोधमध्ये म्हणतात, ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी. तो देव ठाई पडेना म्हणजे समजला नाही, उमजला नाही तर तो देव ठाई पडेना तरी यम यातना चुकेना, ब्रह्मांड नायके चोजवेना हे बरे नव्हे. तो देव जर तुम्हाला समजला नाही, उमजला नाही तर ब्रह्मांड नायके चोजवेना म्हणजे ब्रह्मांड नायकाला जर तुम्ही समजला नाही, उमजला नाही, तुम्हाला कळला नाही, ब्रह्मांड नायके चोजवेना हे बरे नव्हे.
जेणे संसारी घातले. आम्ही म्हणतो देव बसवला का, देव बसवला का? अरे त्याच देवाने तुला संसारात आणून बसवलंय. जेणे संसारी घातले, अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित. म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा. न कळे तरी, न कळे तरी, न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. आणि अशा सूत्रानुसार जो देवाला ओळखतो, जाणतो सत्संगाच्या माध्यमातून, त्यासाठी समर्थ म्हणतात, जो जाणे भगवंत तया नाव बोली जे संत, जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी. बघा किती सुंदर सांगितलं. जो शाश्वत आणि अशाश्वत निवाडा करी, जो देवाला जाणतोय, म्हणून म्हटलंय जाणे जो परमात्मा निर्गुण, त्याशीच म्हणावे ज्ञान, त्या वेगळे ते अज्ञान सर्व काही. म्हणून समर्थ पुढे म्हणतात की देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक, येर अवघेची निरर्थक पोटविद्या. बाकीचं जेवढं पण ज्ञान आहे ते पोट भरण्यापर्यंत असतं, पण शाश्वत ज्ञान एकच आहे की देव ओळखावा एक, तेची ज्ञान ते सार्थक. त्या ज्ञानानं तुमचं सार्थक होणार आहे. एर अवघेची निरर्थक पोटविद्या, ते निरर्थक आहे, कारण फक्त तुमचं शरीर चालतं तोपर्यंत पोट भरण्या इतकं ते ज्ञान चालेल. पण एक देव ओळखल्याने जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी, म्हणजे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा खरं तर चुकेल की नाही माहीत नाही, पण याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा, हे मात्र तुम्ही निश्चित म्हणू शकता. कारण तुम्ही राग द्वेष मोह मत्सर अहंकार माझं माझं कबाड ओझं या सगळ्या षड्रिपूमधून विकारातून बाहेर होता. आणि जर तुम्हाला त्यातून बाहेर व्हायचं असेल तर तो हा गजानन मायबाप. आम्ही देवाला बसवण्यापेक्षा आम्ही देवामध्ये का बसत नाही आहे? आम्ही देवामध्ये ज्या दिवशी बसेल ना त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थानं भक्त व्हाल. श्रीकृष्ण अर्जुनाला समजावतात ना, सर्व भूतास्तमात्मानं सर्व भूतानीच आत्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शना. हे अर्जुना, सर्व प्राणीमात्रांमध्ये जो मला पाहतो आणि सर्व विश्वाला प्राणीमात्राला माझ्यामध्ये पाहतो तो खरा ब्रह्म साक्षात्कारी असतो, तो खरा ब्रह्मज्ञानी असतो. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं तो हा गजानन, हा म्हणजे जवळ अंगसंग, जेथे जातो तेथे तो माझ्या संगती चालविशी हती धरुनिया, असा अंगसंग असणारा ईश्वर. आता तुम्ही पाहिला असेल की 1.5 दिवसाचा गणपती असतो ना, 5 दिवसाचा असतो, 10 दिवसाचा, 11 दिवसाचा असतो, 21 दिवसाचा सुद्धा असतो. मग हे नेमकं काय आहे? तर मनुष्याच्या जीवनाचं प्रतीक आहे. एखादा व्यक्ती जन्माला आल्यानंतर हॉस्पिटलमध्येच मृत्यू पावतो, म्हणजे 1.5 दिवसात मृत्यू पावतो, निघून जातो. एखादा 5 दिवस थांबतो, एखादा 20 दिवस, 40 वर्ष, 50 वर्ष, 80 वर्ष. त्यामुळे हे मनुष्याच्या जीवनाचं प्रतीक आहे. कारण तुम्ही आम्हीच गणपती आहोत. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. खरं तर या गणपती उत्सवामध्ये अजून एकदा अधोरेखित करतो की शाडूची माती किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ही मूर्ती असू शकते, पण मूर्ती म्हणजेच देव असं असू शकत नाही. त्यामधलं जे समाधान आहे ते समाधान म्हणजे गणपती असतो. एकमेकाचा आदर सन्मान म्हणजे गणपती असतो. गणपती बसवून त्याच्या पाठीमागे बसून पत्त्याची पानं खेळणं हा गणपती उत्सव नाही आहे. तुम्ही जेव्हा आता विसर्जनाला जाल तेव्हा खरं तर क्वार्टर मारून तुम्ही गणपती बाप्पाला म्हणता की पुढच्या वर्षी लवकर ये. गणपती बाप्पा समोरून म्हणतात, अरे मी 100% येणार आहे, तुझीच गॅरंटी आहे की नाही ते बघ. पुढच्या वर्षी तू असशील की नाही याची गॅरंटी मला सुद्धा नाही, गणपती बाप्पा म्हणतात. कारण दारुड्याचं गणित हे देवाच्या सुद्धा डोक्यात येत नाही. मग तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहे, दारुड्याचं गणित कसं लक्षात येईल आपल्या? आणि देवाला ओरडून दम देऊन सांगतंय पुढच्या वर्षी लवकर या. देव म्हणतो मी येईन रे, पण तू आहेस की नाही याची काही खात्री आहे का? म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, भक्ति अकल, सोच, चतुराई और बुद्धि का विषय बिल्कुल नहीं है. भक्ति में सिर्फ और सिर्फ भाव की कदर हुआ करती है. सजदे भी कर दूँ, शिकवे भी कर दूँ, ये भक्ति का दस्तूर नहीं. भक्ति नाम है समर्पण का, भक्ति में शर्तें मंजूर नहीं. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तो हा गजानन जर जाणायचा असेल तर समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं त्या एका परमात्म्याची, ईश्वराची ओळख करून देत आहेत. खरं तर तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म जाणून खऱ्या अर्थानं भक्ती करायला शिका आणि मग तुम्हाला डोळ्याने तो हा गजानन मायबाप, ज्याने तिन्ही देव उत्पन्न केले, ब्रह्मा विष्णू महेश, त्यांना जाणा. तो हरी जो प्रत्येक ठिकाणी ह म्हणजे हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा, असा गणपती जो सुरुवात आहे या विश्वाची, जो सृष्टी निर्माण करता, तो ते सृष्टीपूर्वी होता, मग तयाची ही सत्ता निर्माण झाली. कुलाळ पात्रापूर्वी आहे पात्र म्हणजे कुलाळ नव्हे, तैसा देव पूर्वीचा आहे, पाषाण नव्हे सर्वता. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानं तोच ज्ञानाचा इशारा, तेच ज्ञानाचं वर्म जेव्हा नामदेव महाराजांनी जाणलं तेव्हा नामदेव महाराज म्हटले की अरे आज मला कळालं. हे वर्म समजल्यानंतर आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं खेचर स्वामींनी दाखवलं, तेव्हा आज मला समजतंय की तुझे या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझे या बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो. मेघानी वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे सत्य तुझे, नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.